शासनाचे लक्ष वेधण्यासाठी कंत्राटी आरोग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे भजन आंदोलन. शासन सेवेत समायोजन करण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी यासह इतर मागण्यांसाठी एकोणीस ऑगस्टपासून राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी आरोग्य अधिकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. मागण्यांसंदर्भात शासन स्तरावर तोडगा निघाला नसल्याने दहाव्या दिवशीही हा संप सुरूच आहे. नंदुरबार जिल्ह्यात एक हजाराहून अधिक अधिकारी कर्मचारी राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सेवा बजावतात. अनेकांची सेवा दहा ते पंधरा वर्ष झाली आहे. दहा वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे शासन सेवेत समायोजन करण्यात येईल असा निर्णय चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाने घेतला. वारंवार आंदोलने करूनही शासन गांभीर्याने घेत नसल्याने एकोणतीस ऑगस्टपासून राज्यस्तरीय बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. संपाचा दहावा दिवस असूनही शासनाने या बाबतीत कोणताही निर्णय घेतला नसल्याने आरोग्य कर्मचाऱ्यांनी भजन गाऊन शासनाचे लक्ष वेधले. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.